मुंबई शहर आणि उपनगरात आज ढगाळ वातावरण असेल, तर राज्यामध्ये विदर्भात गारपिटीची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात अवकाळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपिटीची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये आज काही ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहील, तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा राहील. तसंच हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मुंबईचा धारावी परिसर क्षयरोगाच्या विळख्यामध्ये आलाय. केंद्र सरकारनं देशभरात क्षयरोगाविरोधात 100 दिवसांची सार्वजनिक मोहीम हाती घेतली. या तपासणी मोहिमेमध्ये ही माहिती उघड झाली आहे. मुंबईत दरवर्षी 60,000हून अधिक नवे क्षयरोगाचे रुग्ण आढळत आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळानं ठाण्यात नोकरदार महिलांसाठी एक वसतिगृह आणि एक वृद्धाश्रम बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार माजिवडा इथं विवेकानंद नगर अभिन्यासातील 2 स्वतंत्र भूखंडांवर 7 मजले वृद्धाश्रम आणि महिला वसतिगृह बांधण्यात येईल. यासाठी कोकण मंडळाकडून निविदा मागवल्या जाणार आहेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतील 122 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा प्रमुख आरोपी हितेश मेहताची ब्रेन मॅपिंग चाचणी होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये ही ब्रेन मॅपिंग चाचणी घेण्यात येणार असल्याची माहिती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने दिली आहे. त्याचा पॉलिग्राफ चाचणीचे अनिर्णित निकाल दिल्यानंतर त्याची ब्रेन मॅपिंग चाचणी केली जाणार आहे. लंडनमधील हिथ्रो विमानतळाच्या आगीमुळे मुंबईतील 6 विमान सेवेवर परिणाम झालाय. यामध्ये 4 उड्डाणं रद्द करण्यात आलेली आहेत, तर 2 विमानांना परत बोलवण्यात आलंय. हिथ्रो विमानतळाच्या आगीमुळे लंडनमध्ये येणाऱ्या आणि जाणाऱ्या किमान 1351 विमानांना याचा फटका बसलाय. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळानं जागतिक आणि देशांतील आर्थिक परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच 2025-26 साठी बँकेच्या अर्थसंकल्पालाही मान्यता दिली आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली आरबीआयच्या केंद्रीय संचालक मंडळाची 614वी बैठक पार पडली आणि या देशांतर्गत आर्थिक परिस्थितीचं मूल्यांकन करण्यात आलं. सांगलीतील कर्नाळमध्ये 50,000ची लाच मागितल्याप्रकरणी तलाठी अधिकाऱ्यासह 2 जणांना अटक करण्यात आली आहे. एक गुंठा शेतजमीन सातबाऱ्यावर नोंदणीसाठी अधिकाऱ्याने लाच मागितलेली होती. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं तक्रार दाखल केल्यानंतर अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आली. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिरचीच्या दरामध्ये 30 रुपयांनी वाढ झाली आहे. चटणी बनवण्यासाठी बाजारात लाल मिरचीची मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी सुरू आहे. मात्र बाजारात मिरचीची आवक कमी झाल्यानं मिरचीच्या दरात वाढ होताना दिसते. भिवंडीतील सांगावमध्ये कानिफनाथांचा छबिना उत्सव उत्साहामध्ये संपन्न झाला. या उत्सवाला लाखो भाविकांनी हजेरी लावलेली होती. कानिफनाथांचा छबिना उत्सव ठाणे जिल्ह्यातील हा सर्वात मोठा आणि अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
भिवंडीतील जिल्हा परिषदेच्या 4 शाळांचं रूप बदलणार आहे. तसंच शहरातील इतर शाळाही सुंदर होणार आहेत. या शाळांना मैं हुना या संस्थेनं मदतीचा हात दिलाय, त्यामुळे या शाळांचा कायापालट केला जाणार आहे. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावरून फेब्रुवारीत तब्बल 10 लाख वाहनांनी प्रवास केलेला आहे. कुंभमेळ्याला जाणाऱ्या या भाविकांनी समृद्धी महामार्गाचा वापर केल्यानं प्रवासी संख्येमध्ये वाढ झाली. तर यातून एका महिन्यात टोलद्वारे 72 कोटी रुपयांचं उत्पन्न MSRDCच्या तिजोरीमध्ये जमा झालंय. मध्य आणि हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर उद्या देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तिन्ही मार्गावर सकाळी 10:30 ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेवर माटुंगा मुलुंड दरम्यान तर पश्चिम रेल्वे मार्गावर चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान आणि हार्बरवर कुर्ला ते वाशी दरम्यान हा ब्लॉक असेल. हॉटेल मॅनेजमेंट, B.Ed आणि MCAच्या विद्यार्थ्यांसाठी मॉक टेस्ट किंवा चाचणी परीक्षा उपलब्ध केल्या आहेत. CETच्या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना या चाचणी परीक्षा देता येणार आहेत. तर CETने 5 विषयांच्या परीक्षा संकेतस्थळावर सुरू केल्या आहेत. मुंबई विद्यापीठाचा आज अर्थसंकल्प सादर होणार आहे. विद्यापीठाच्या सिनेट बैठकीमध्ये हा अर्थसंकल्प सादर केला जाईल. यंदा विद्यापीठाच्या अर्थसंकल्पीय बैठकीला पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले सदस्य उपस्थित असणार आहेत. राज्याच्या शिक्षण विभागानं अनुदानित शाळेतील परीक्षा 25 एप्रिलपर्यंत घेण्याचे आदेश जारी केलेत. तसंच सर्व यांचा निकाल हा 1 मे रोजी लावावा असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र यामुळे पालक आणि शिक्षक यांची कोंडी झाली आहे. उन्हाचा वाढता पारा तसंच परीक्षेचे पेपर तपासण्यासाठी मिळणारा कमी कालावधी यामुळे परीक्षा लवकर घेण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे. राज्यातील शालेय विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमाचा नवा फॉर्म्युला ठरलाय. 70% CBSEच्या तर 30% राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असणार आहे, अशी माहिती शिक्षण आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिलेली आहे. 1 जूनपासून पहिल्या इयत्तेला CBSEचा अभ्यासक्रम लागू होणार आहे. राज्य बोर्डाच्या शाळांना आता CBSEचा अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे. या अभ्यासक्रमावरून राजकारण तापलंय. सत्ताधाऱ्यांकडून इतिहास पुसण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. तर विरोधकांना सर्वत्र निगेटिव्ह गोष्टी दिसतात असा हल्लाबोल अजित गोपछडे यांनी केलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, त्यामुळे राज्यातल्या रेल्वेच्या कारभारामध्ये मराठी भाषेचा जास्तीत जास्त वापर करावा अशी मागणी खासदार रवींद्र वायकरांनी निवेदनाद्वारे केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांनी आपल्या कुटुंबासह पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी भेट घेतली. सुमारे 50 मिनिटं चर्चा झाली आणि या भेटीनंतर शिवराज पाटील भाजपमध्ये जाणार का या चर्चांना उधाण आलंय. बीड जिल्ह्यातील 140 गावच्या ग्रामस्थांचं जायकवाडी प्रकल्पातील पाणी सिंदफणा पात्रामध्ये सोडण्यासाठी 20 दिवसांपासून उपोषण सुरू होतं. मात्र जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये मंत्री विखे पाटील यांनी त्यांची भेट घेऊन चर्चा करणार असं आश्वासन त्यांनी दिलं. त्यामुळे आंदोलन तुर्तास स्थगित करण्यात आलंय.
अहिल्यानगर जिल्ह्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आले. नागपूरमध्ये झालेल्या पोलिसांवर प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन झालं. या हल्ल्याचा निषेध करत पोलिसांना निवेदन देण्यात आलं. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेनं आंदोलन केलंय. युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा तसंच मानधनामध्ये 25,000ची वाढ करावी अशा विविध मागण्यांसाठी टाळ बजाव आंदोलन करण्यात आलं. पंढरपूरमध्ये महाबोधी महाविहार मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. बिहारमधील बौद्धगया विहारातील टेम्पल कायदा रद्द करावा तसंच महाबोधी विहारावर व्यवस्थापनासाठी बौद्ध समाजातील व्यक्तींची नियुक्ती करावी अशा मागण्यांसाठी हे आंदोलन केलं गेलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांना 2024चा खरीप पीक विमा मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी पीक विमा टाळ आंदोलन केलं. यावेळी शासनाला पीक विम्याची आठवण करून देण्यासाठी विठ्ठलाचं नामस्मरण करण्यात आलं. यावेळी शेतकऱ्यांनी वारकरी वेशभूषेत कृषी अधिकाऱ्यांना पीक विम्याची मागणी केली आहे. आंबिवलीमध्ये नागरिकांनी शौचालयासाठी रास्ता रोको केला. लहुजीनगर येथील शौचालयाची दुरवस्था झाली आहे. सांडपाण्याचा निचरा देखील होत नसल्यानं नागरिकांनी आंदोलन केलं. प्रशासनाकडे तक्रारी करून सुद्धा लक्ष देत नसल्यानं नागरिक रस्त्यावर उतरले. दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा समाजानं धरणे आंदोलन केलंय. प्रशांत कोरटकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली. दरम्यान कोरटकरला अटक झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा मराठा बांधवांनी दिला आहे. वांद्रे पूर्वातील जागेवर राज्याचे नवीन महापुराभिलेख भवन उभारलं जाणार आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी याबाबत घोषणा केली. देशविदेशातून येणाऱ्या इतिहास संशोधकांसाठी अत्याधुनिक संशोधन केंद्र, स्वतंत्र प्रदर्शन दालन अशा अनेक सोयी सुविधांनी युक्त अशी ही इमारत असणार आहे. जळगावमधील कासनवाडा गावाचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा खून करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच मंत्री गुलाबराव पाटलांनी कोळी परिवाराची सांत्वनपर भेट घेतली. तसंच आरोपींना तात्काळ अटक करण्यासंदर्भात पोलिसांना सूचना दिल्या. टेम्पो ट्रॅव्हल्समध्ये होरपळून मृत्यू झालेल्या सुभाष भोसलेंच्या नावानं कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. घातक बेन्झिन केमिकल कंपनीतून चोरीला कसं काय गेलं असा सवाल करत कंपनीची चौकशी व्हायला हवी अशी मागणी त्यांच्या भावानं केली आहे. पुण्याच्या धायरी परिसरात 3 ते 4 जणांनी गाड्यांची तोडफोड केली आहे. भांडणाचा राग डोक्यात ठेवून रात्रीच्या सुमारास वाहनांची तोडफोड करण्यात आली. हातात धारदार कोयते घेत टोळक्यांनी वाहनं फोडल्यानं परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याला बीडच्या चकलंबा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बुलढाणा जिल्ह्यातील कैलास वाघ या व्यक्तीला बॅटनी मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यानंतर खोक्याला अटक करण्यात आलेली होती. या प्रकरणाची आता चकलंबा पोलीस चौकशी करणार आहेत.
डान्स बारवर बंदी असताना देखील महाराष्ट्रात सर्रासपणे खुलेआम अनेक सांस्कृतिक कला केंद्रांमध्ये डान्स बार सुरू असल्याचा आरोप लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांनी केलाय. पुण्यात पत्रकार परिषद घेऊन सुरेखा पुणेकर यांनी थेट पुरावे दाखवलेत. राज्यातील 82 पैकी 42 कला केंद्रांमध्ये डान्स बार आणि डीजे सुरू असल्याचा दावा त्यांनी केलाय. पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी वाढल्यानं पोलिसांवरचा ताण सुद्धा वाढतोय. त्यामुळे पोलिसिंग करणं सोपं जावं यासाठी पंढरपूरच्या काळा मारुती येथे पोलीस चौकी सुरू करण्यात आली आहे. या चौकीमुळे स्थानिक नागरिक भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांवर ताण कमी होणार आहे. जळगावातील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचं निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. माजी उपसरपंचाच्या हत्येनं परिसरात खळबळ उडाली आहे. युवराज कोळी शिवसेनेचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. गावातीलच 3 जणांनी सकाळी 8 वाजेच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला केल्याची माहिती आहे. दिशा सालियन प्रकरणात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. राजकारणाचा स्तर हा खूपच खाली गेला असल्याचं त्यांनी म्हटलंय. राजकारण हे व्यक्तिगत द्वेषातून करायचं नसतं, मात्र सध्या व्यक्तिगत द्वेषातूनच त्रास देण्याचा हा प्रकार असल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या साहित्य, कला आणि सांस्कृतिक विभागाचे माजी प्रदेशाध्यक्ष नंदकुमार बंड यांचं निधन झालंय. ही बातमी अतिशय दुःखद असल्याची पोस्ट सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर केली आहे. त्यांच्या निधनामुळे बंड कुटुंबियावर कोसळलेल्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी असल्याचं त्या म्हणाल्या. शिवस्मारकासाठी आग्र्यात सरकार जागा अधिग्रहित करणार आहे. आग्र्यामध्ये शिवरायांची गाथा सांगणारं संग्रहालयही देखील शासन उभारणार आहे. राज्य सरकारच्या पर्यटन विभागाकडून स्मारकासाठी शिवराय कैदेत राहिलेली जागा अधिग्रहित केली जाणार आहे. त्यासाठी आर्थिक तरतूदही केली जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात वक्फ बोर्डाला दणका दिलाय. वक्फ बोर्डानं शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप होतोय. त्यामुळे या बळकावलेल्या जमिनी वक्फ बोर्डाकडून काढून घेणार असल्याची माहिती महसूल मंत्र्यांनी विधानसभेत दिली आहे.